Mahabharata चे युद्ध संपले होते. धर्मराज युधिष्ठिर यांनी हस्तिनापूरचे राज्य हाती घेतले होते आणि pandav त्यांच्या जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त होते. त्या काळात पाचही pandav कलियुगाबद्दल जाणून घेण्यास उत्सुक होते. एकदा त्यांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, कलियुगात मानव कसे असतील? लोकांचे विचार काय असतील? आणि त्यांना मोक्ष कसा मिळेल? श्री krishna हसले आणि पांडवांना म्हणाले, हे पांडवांनो, कलियुग समजून घेण्यासाठी तुम्हाला जंगलात जावे लागेल. श्रीकृष्णांनी पांडवांना जंगलात जाण्यास सांगितले आणि तिथे जे काही दिसेल ते मला परत येऊन सविस्तरपणे सांगा असे सांगितले. पाचही भाऊ वनात जाऊन परत आल्यावर त्यांनी भगवान श्रीकृष्णांना काय सांगितले ते आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजून आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. हे ऐकल्यानंतर पाचही pandav वेगवेगळ्या दिशेने जंगलात गेले. प्रत्येक भावाला काहीतरी वेगळे आणि विचित्र दिसले, ज्याने त्यांना आश्चर्यचकित केले. युधिष्ठिर यांना दोन सोंडे असलेला हत्ती दिसला. ते पाहून त्यांना खूप आश्चर्य वाटले. त्यांनी याबद्दल विचार केला आणि ते परत आले. भीम यांना एक गाय आणि वासरू दिसले. ती गाय आपल्या वासराला इतके चाटत होती की त्या वासराला रक्त येऊ लागले. भीम यांना हे विचित्र वाटले आणि त्यांनी परतण्याचा निर्णय घेतला. अर्जुन यांना एक पक्षी दिसला, ज्याच्या पंखांवर वेदांचे श्लोक लिहिलेले होते, पण तो माणसाचे मांस खात होता. हे पाहून अर्जुन यांना आश्चर्य वाटले. त्यांनी हे भगवान श्रीकृष्णांना सांगायचे ठरवले आणि ते परत आले. नकुल यांनी पाहिले की डोंगरावरून एक मोठा दगड पडत होता आणि सर्वात मोठी झाडे देखील त्याला थांबवू शकली नाही. पण एका लहान रोपाला धडकल्यानंतर तो दगड तिथेच थांबला. हे दृश्य पाहून नकुल यांना धक्का बसला आणि त्यांनी परतण्याचा निर्णय घेतला. सहदेव यांनी जंगलात अनेक विहिरी पाहिल्या. त्यापैकी फक्त मधली विहीर, जी सर्वात खोल होती, ती रिकामी होती. याचा अर्थ काय असेल ह्याचा विचार करत ते परत मागे फिरले. पाचही भाऊ भगवान श्रीकृष्णांकडे आले आणि त्यांचे अनुभव सांगू लागले. भगवान श्री krishna हसतमुखाने प्रत्येक घटनेचा अर्थ समजावून सांगू लागले. भगवान श्री krishna म्हणाले, हे युधिष्ठिर, तू पाहिलेल्या दोन सोंडेच्या हत्तीचा अर्थ असा आहे की कलियुगात असे लोक राज्य करतील जे बोलतील एक आणि करतील दुसरेच. हे लोक दोन्ही बाजूनी शोषण करतील. समाज अशा लोकांचे अनुसरण करेल आणि सत्य ओळखणे खूप कठीण होईल.
त्यानंतर भीम यांनी पाहिलेल्या गाय आणि वासराबद्दल भगवंत सांगतात की कलियुगातील लोक त्यांच्या मुलांशी इतके जोडले जातील की अशा आसक्तीमुळे मुलांचा विकास थांबेल. जर एखाद्याचा मुलगा संत झाला तर सर्वजण त्याचे दर्शन करायला जातील, पण जर स्वतःचा मुलगा संत झाला तर लोक दुःखी होतील. माझा मुलगा कोणता मार्ग निवडत आहे आणि त्याचे काय होईल याचा विचार करून ते दुःखी होतील. कलियुगात लोक त्यांच्या मुलांना मोहमायेत आणि कुटुंबात बांधून ठेवतील आणि तिथे त्यांचे जीवन उद्ध्वस्त होईल. या अतिरेकी प्रेमामुळे त्यांच्या आयुष्यात अडथळा निर्माण होईल, ज्यामुळे त्यांना भविष्यात अनेक अडचणींना तोंड द्यावे लागेल. अर्जुन यांनी पाहिलेल्या पक्षावर भगवंत म्हणाले की कलियुगात असे लोक असतील ज्यांना विद्वान म्हटले जाईल, पण त्यांचा हेतू एखाद्याचा मृत्यू लवकर व्हावा आणि त्याची मालमत्ता स्वतःच्या ताब्यात यावी असा असेल. एखादी व्यक्ती कितीही मोठी असली तरी त्याची नजर नेहमीच इतरांच्या संपत्तीवर असेल. असे बरेच लोक असतील जे इतरांची संपत्ती हिसकावून घेण्यात उत्सुक असतील. खरे संत फार कमी असतील. नकुल यांनी पाहिलेल्या दगडाबद्दल भगवंत म्हणाले की कलियुगात माणसाची बुद्धी क्षीण होईल, त्याचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. संपत्ती किंवा सत्तेची मोठी झाडे देखील त्याची ही अधोगती थांबवू शकणार नाहीत. पण जर एखाद्याने हरिनामाची मदत घेतली तर त्याचे पतन थांबेल. हरिनाम रूपी छोटेसे रोपटेच कलियुगात मानवांना वाचवू शकेल. हरीच्या नावाचा जप केल्याने माणसाची बुद्धी चांगली होऊ शकेल. सहदेव यांनी पाहिलेल्या विहिरीबद्दल भगवंत म्हणाले की कलियुगात श्रीमंत माणूस त्याच्या छंदांसाठी स्वतःवर आणि उत्सवांवर खूप पैसे खर्च करतील, पण जर कोणी भुकेलेला माणूस पाहिला तर त्याला मदत करण्यात ते कोणताही रस घेणार नाहीत. त्यांच्याकडे साधने असतील, पण ते आध्यात्मिकदृष्ट्या रिकामे असतील. त्यांच्या हृदयात दया आणि दानशूरपणाचा अभाव असेल. इंद्रियांची तृप्ती, मद्यपान, मांसाहार आणि व्यसनांवर पैसे खर्च केले जातील. जे लोक अशा सवयींपासून दूर राहतील त्यांच्यावर कलियुगाचा नाही तर देवाचा प्रभाव असेल. भगवान श्रीकृष्ण शेवटी म्हणाले, हे पांडवांनो, कलियुगात धर्माचा ऱ्हास होईल आणि अधर्माचा प्रभाव वाढेल. पण हे विसरू नका की प्रत्येक युगात देवाच्या नावाची शक्तीच सर्वोच्च असेल आणि त्यामुळेच मानवाचा उद्धार होईल. तर मित्रांनो, कलियुगातील ही पाच कटू सत्य आहेत जी भगवान कृष्णांनी सांगितली होती आणि जी आजही खरी ठरत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.